नमस्कार मित्रांनो, VIRAL LIVE या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, ही न्यूजपेपरला बातमी आलेली आहे, ही आपण या ठिकाणी पाहू शकता. याच्या अगोदर मी व्हिडिओ बनवली होती की किती फॉर्म्स आलेले आहेत याविषयी मी व्हिडिओ टाकलेली आहे. परंतु मला खूप साऱ्या अशा कमेंट्स आल्या होत्या की एक लाखाच्या वरती फॉर्म्स आहेत, एवढे कमी फॉर्म्स शक्यच नाही आहे, हे नाही आहे, ते नाही, खूप साऱ्या कमेंट्स होत्या. परंतु आज आपण पाहू शकता की बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशीचा हा न्यूजपेपर आहे. तर याच्यामध्ये सरळ सरळ किती फॉर्म्स आलेले आहेत आणि रिझल्ट कधी लागणार आहे हे सर्व याच्यामध्ये दिलेलं आहे, आपण <clears throat> पाहू शकता. तर सर्वप्रथम आपण पहा की ह्या ज्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय या दोन्हींसाठी जी पदे होती ती पदे या ठिकाणी दाखवलेली आहेत. तर सर्वप्रथम आपण पाहूयात चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या तीनशे सत्तावन्न पदभरतीच्या परीक्षेच्या निकालाकडे इच्छुकांचे डोळे आहेत. घाटी रुग्णालय म्हणजे छत्रपती संभाजीनगर रुग्णालयामध्ये एकोणीसशे छप्पन नंतर प्रथमच चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची तीनशे सत्तावन्न पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेने भरण्यासाठी ऑगस्टमध्ये परीक्षा झालेली आहे. तर एवढ्या दिवसाच्या नंतर ही परीक्षा झालेली आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. तर तब्बल या ठिकाणी पहा बत्तीस हजार सातशे चाळीस, किती बत्तीस हजार सातशे चाळीस उमेदवारांनी अर्ज केले होते. तर बत्तीस हजार सातशे चाळीस मी अगोदर पण तुम्हाला हे फॉर्म सांगितले होते आणि आजही पहा खिडाक न्यूजला आलेला आहे, <clears throat> न्यूजपेपरमध्ये आलेला आहे की बत्तीस हजार सातशे चाळीस एवढे उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. या परीक्षेच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले असून कोणाला परमनंट नोकरी मिळते, कारण ही सरकारी नोकरी आहे, ग्रुप डीची जरी असली तरी परमनंट आहे, याच्यामध्ये प्रमोशन पण आहे, याविषयी आपण चर्चा अगोदर केलेली आहे. त्यामुळे ही नोकरी लागणाऱ्याने <clears throat> ही ग्रुप डीची आहे म्हणून सोडून द्यायची असं करू नका. ज्याला लागेल त्याने नक्कीच ही जॉईन करून घ्या. परमनंट नोकरी आहे, सरकारी नोकरी आहे, त्यामुळे आपण प्रमोशनने सुद्धा वरच्या स्टेपपर्यंत गट कपर्यंतही जाऊ शकता. दोन हजार सव्वीसपासून पे स्केलही वाढणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की या भरतीचा निकाल पुढील पंधरा दिवसांत जाहीर होणार असल्याचे संकेत अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिले आहेत. म्हणजे आपण या ठिकाणी पहा, या ठिकाणी पाहून घ्या, पंधरा दिवसांत निकाल, चतुर्थ श्रेणी कर्मचारी भरती परीक्षेचा निकाल आगामी पंधरा दिवसांत लागेल, त्यामुळे लवकरच घाटीला मनुष्यबळ उपलब्ध होईल असे शिवाजी सुक्रे जे डॉक्टर आहेत, आडिश अधिष्ठाता घाटी यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी कोणती पदे आहेत हे सर्व त्यांनी यामध्ये दाखवलेलं आहे, कोणती पदे भरलेली आहेत, कोणत्या पदांसाठी एक्झाम झालेली आहे. तीनशे सत्तावन्न पदे <clears throat> म्हणजे ज्या पदांसाठी आपण बोलतोय तेच एक्झामचा तेच पेपरविषयी यामध्ये आहे. नाहीतर आता पुन्हा म्हणतील की ह्या जुन जुनी न्यूज आहे की काय, तर ही आत्ताचीच आहे. परीक्षेचा निकाल कधी तर येणाऱ्या पंधरा दिवसात, म्हणजे बारा नोव्हेंबरचा आहे, तर त्यांनी तीस तारीख सांगितलेली आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत निकाल लागू शकतो, ही डेट त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. म्हणजे निकाल आता लवकरच लागेल <clears throat> आणि लवकरच तुम्हाला परमनंट नोकरी मिळेल. तर पुन्हा एकदा पहा, अर्ज बत्तीस हजार सातशे चाळीस एवढेच आलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आपणास कशी वाटली आम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.